नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक असा अनुभव सांगणार आहे जो मी कधीच विसरू शकणार नाही. ही गोष्ट माझ्या कॉलेजच्या दिवसातली आहे, जेव्हा मी पुण्यात शिकायला आलो होतो. साधारण 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट असते ती. माझं नाव अजय आणि ही कहाणी आहे माझ्या आणि माझ्या दोन जिगरी दोस्तांची, समीर आणि विशालची, आणि एका भाड्याच्या खोलीची. एका अशा खोलीची जिथे आम्ही फक्त राहायला गेलो होतो, पण तिथे आमच्या नशिबात काहीतरी वेगळंच वाढून ठेवलं होतं. पुण्यात आलो होतो मोठ्या आशेनं, शिकून खूप मोठं व्हायचं होतं, पण घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यामुळे आमचा पहिला उद्देश होता कमीत कमी खर्चात राहण्याची सोय बघणं. आम्ही तिघं मित्र, मी, समीर आणि विशाल, दिवसभर वेगवेगळ्या पेठांमध्ये, गल्ल्यांमध्ये फिरून खोल्या शोधत होतो. ब्रोकरचं कमिशन वाचवण्यासाठी थेट मालकांशी बोलण्याचा प्रयत्न करायचो. अखेर बऱ्याच शोधाशोधीनंतर आम्हाला एका जुन्या वाड्यात एका कोपऱ्यात एक खोली मिळाली. भाडं अगदीच कमी होतं, इतकं की आम्हाला आश्चर्य वाटलं. पण त्यावेळी पैशाची गरज इतकी होती की आम्ही फार विचार केला नाही. ती खोली होती पुण्याच्या एका जुन्या गजबजलेल्या भागातल्या एका अरुंद गल्लीत. ती खोली, खोली कसली, ती एक छोटीशी कोठडीच होती म्हणा. इतकी लहान की एका वेळी तिघांना धड चालता पण यायचं नाही. भिंतीवरचा रंग जागोजागी उडालेला होता. काही ठिकाणी पोपडे सुटलेले दिसत होते. छताला एक पिवळा बल्ब आणि त्याच्या बाजूला एक जुनाट 3 पात्यांचा सीलिंग फॅन लटकलेला होता. तो फॅन म्हणजे त्या खोलीतला एकमेव दिलासा होता असं सुरुवातीला वाटायचं. खोलीला हवा खेळती राहावी म्हणून एक छोटी खिडकी पण होती, पण ती खिडकी बहुतेक वेळा बंदच असायची, कारण उघडली की गल्लीतल्या गाड्यांचा आणि लोकांचा गोंगाट थेट आत यायचा आणि धूळ पण खूप यायची. त्यामुळे खोलीत नेहमी एक प्रकारचा ओलसर वास आणि कोंदटपणा असायचा. आम्ही तिघांच्या घामांचा आणि वापरलेल्या कपड्यांचा मिळून एक वेगळाच कुबट वास तिथे तयार झाला होता. पलंग घेणं तर शक्यच नव्हतं. मग काय, जमिनीवरच जाड सतरंजा टाकल्या होत्या आणि त्यावर आमच्या तिघांच्या गाद्या. रात्री झोपताना त्या गाद्या बरोबर पंख्याखाली येतील अशा पद्धतीने आम्ही लावायचो. अक्षरशः खांद्याला खांदा लावून झोपायचो आम्ही तिघं. पंख्याची हवा थेट लागावी म्हणून ही सगळी धडपड असायची. रात्री झोपण्यापूर्वी गाद्या टाकणे, एकमेकांच्या जागेवरून थोडी ढकलाढकली करणे हा आमचा रोजचाच कार्यक्रम होता. आणि मग आला तो दिवस. मे महिन्याचा शेवटचा आठवडा होता. बाहेरचा उकाडा असह्य झाला होता. दिवसा कॉलेज करून आणि नंतर काम करून आम्ही रात्री खोलीवर परतलो.
जेवण वगैरे झालं. थोडा वेळ अभ्यास करायचा प्रयत्न केला, पण घामामुळे आणि त्या कोंदट वातावरणामुळे लक्षच लागत नव्हतं. नुसती चिडचिड होत होती आणि थकवा जाणवत होता. रात्रीचे 10-11 वाजले असतील. आम्ही ठरवलं आता झोपूनच टाकू. लाईट बंद केली आणि आपापल्या गाद्यांवर आडवे झालो. पंखा त्याच्या नेहमीच्या घरघर आवाजात फिरत होता. मध्येच कटकट असा आवाज करत होता. वाटलं होतं की पंख्याखाली थोडं बरं वाटेल, पण छे, उकाडा इतका होता की अंगावरची बनियन पण घामाने चिंब भिजली होती. त्वचा फिकट झाली होती. हवेत अजिबात दम नव्हता. त्यात भर म्हणून काही वेळातच समीर आणि विशालचं घोरणं सुरू झालं. कधी हळू तर कधी एकदम जोरात. एका बाजूला पंख्याची घरघर, दुसऱ्या बाजूला मित्रांचं घोरणं आणि तिसरीकडे हा जीवघेणा उकाडा. माझी अक्षरशः तळमळ होत होती. इकडून तिकडे कूस बदलणं चालूच होतं. झोप डोळ्यांपासून कोसो दूर पळाली होती. घड्याळात बघायची सोयच नव्हती, पण अंदाज होता की रात्रीचे 2 वाजले असावे. उद्या सकाळी लवकर उठून कॉलेज गाठायचं होतं. महत्त्वाचं लेक्चर होतं. पण झोप येईना. माझ्या डोक्यात तिडीक जात होती. वैतागून मी डोळे घट्ट मिटून घेतले. ठरवलं काहीही झालं तरी आता झोपायचंच. लक्ष फक्त श्वासावर केंद्रित करायचा प्रयत्न करत होतो, पण सगळं व्यर्थ होतं. त्या रात्री काहीतरी वेगळं घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही मला त्यावेळी नव्हती. मी डोळे घट्ट मिटून पडलं होतं. किती वेळ गेला कळत नव्हतं. मिनिटं तासांसारखी वाटत होती. बाहेरची रात्र अजून गडद झाली असावी. खोलीतला कोंदटपणा आणि उकाडा जराही कमी झाला नव्हता. माझं अंग घामाने निथळत होतं. पाठीखालची सतरंजी आणि गादी ओलसर आणि चिकट लागत होती. पंख्याची घरघर आणि मित्रांचं घोरणं या व्यतिरिक्त पूर्ण शांतता होती. पण ती शांतता अजिबात सुखद नव्हती. ती भयान वाटत होती. तसंच तळमळत असताना साधारण पहाटे 3:30-4च्या सुमारास असेल, अचानक माझ्या अंगावर, विशेषतः कपाळाच्या आणि छातीच्या भागावर एक विचित्र थंडगार स्पर्श जाणवू लागला. इतक्या असह्य उकाड्यात तो गारवा इतका अनपेक्षित होता की क्षणभर मला काही कळलंच नाही. सुरुवातीला वाटलं, चला बाहेर हवा थोडी थंड झाली असेल, खिडकीतून गार वाऱ्याची झुळूक आली असेल. एक प्रकारचा दिलासा वाटला क्षणभर. इतक्या वेळच्या त्रासानंतर थोडं बरं वाटलं म्हणून मी अजून आराम करावा या हेतूने हळूच कूस बदलली आणि जशी मी कूस बदलली, माझे डोळे आपोआप उघडले गेले. अजूनही डोळ्यांवर झोपेची झापड होतीच, पण समोर जे काही अंधुक प्रकाशात दिसत होतं ते पाहून माझी झोप कुठल्या कुठे पळाली. माझ्या शरीरातून भीतीने एक थंड लहर सरसरून गेली. अंग जणू दगडासारखं जड झालं. मी टक लावून छताकडे, त्या पंख्याकडे पाहत होतो. सुरुवातीला मला वाटलं की अंधारामुळे आणि झोप पूर्ण न झाल्यामुळे मला काहीतरी भास होतोय.
पण नाही, ती गोष्ट तिथे होती. आमच्या त्या जुनाट घरघरणाऱ्या पंख्याला कोणीतरी किंवा काहीतरी लटकलेलं होतं. एक मानवी आकृती, पण ती स्पष्ट नव्हती. एखाद्या धुक्याच्या किंवा पाण्याच्या वाफेच्या आकृतीसारखी पारदर्शक, अस्पष्ट. मी डोळे मोठे करून निरखून पाहण्याचा प्रयत्न करत होतो. ती एक बाई असावी असं वाटत होतं. तिचे लांब केस चेहऱ्यावर आले होते, त्यामुळे चेहरा दिसत नव्हता. तिचे हात कुठे होते तेही कळत नव्हतं. तिचे पाय मात्र खाली लोंबत होते. माझ्या अगदी जवळ. पंखा जसा हळूहळू फिरत होता तशी ती आकृतीही अगदी किंचित लयबद्ध पद्धतीने हलत होती, जणू काही वाऱ्यावर एखादा पडदा हलावा तशी. आणि मग माझ्या लक्षात आलं, तो थंडगार स्पर्श कुठून येत होता. त्या लटकलेल्या आकृतीची खाली लोंबणारी पायाची बोटं पंख्याच्या प्रत्येक फेरीसोबत माझ्या कपाळाला अगदी हलकेच घासत होती. तो स्पर्श, तो थंड निर्जीव लयबद्ध स्पर्श माझ्या कपाळावर नियमितपणे जाणवत होता. तो भास नव्हता, तो स्पर्श अगदी खरा होता. इतका खरा की त्या स्पर्शाने माझ्या कपाळावरची त्वचा जणू बधीर झाली होती. माझं हृदय इतकं जोरजोरात धडधडू लागलं की त्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. जणू जणू ते छातीतून बाहेर येईल. माझा श्वास घशातच अडकला होता. भीतीने तोंडातली लाळ कोरडी पडली होती. हलावं म्हटलं तर अंगात त्राणच उरला नव्हता. माझी नजर त्या पंख्यावर आणि त्या लटकलेल्या आकृतीवर खिळली होती. मला कळेनासं झालं होतं की मी जागा आहे की स्वप्न पाहतोय. उकाड्यामुळे मला हे असले भास होत आहेत का? पण तो स्पर्श, तो स्पर्श सगळं खरं सांगत होता. मी भीतीने डोळे मिटून घेण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्यच नव्हतं. जणू काही एका अदृश्य शक्तीने माझ्या पापण्या उघड्या ठेवल्या होत्या. खोली खिडकीतून येणारा बाहेरच्या दिव्यांचा जो काही अंधुक प्रकाश होता तो त्या आकृतीच्या आरपार जाताना दिसत होता. ती खरोखरच पारदर्शक होती. पंख्याचा तो घरघर कटकट आवाज आता अधिकच भयावह वाटू लागला होता. माझ्या स्वतःच्या जोरजोरात चाललेल्या श्वासाचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. आणि या सगळ्यात भर म्हणजे बाजूला समीर आणि विशाल शांतपणे घोरत होते. त्यांना या कशाचीही कल्पना नव्हती. मी एकटाच होतो या भयानक सत्याला सामोरं जाणारा. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं होतं. हे काय आहे? कोण आहे हे? इथे कसं आलं? मला काही इजा तर करणार नाही ना?
भीतीची एक प्रचंड लाट माझ्या मनात उसळली. आता मला खात्री करून घ्यायची होती, हा माझ्या एकट्याचा भास नाहीये हे मला जाणून घ्यायचं होतं. मला कोणाची तरी सोबत हवी होती. या अकल्पनीय दहशतीला सामोरं जायला. माझं मन भीतीने पूर्णपणे ग्रासलं होतं. त्या लटकलेल्या आकृतीकडे आणि कपाळावर होणाऱ्या त्या थंडगार स्पर्शाकडे बघण्यापलीकडे माझ्याकडे काही पर्याय उरला नव्हता. पण हे एकट्याने सहन करणं माझ्यासाठी अशक्य होतं. मला खात्री हवी होती किंवा कदाचित हा माझा भ्रम आहे हे कोणीतरी सांगावं असं वाटत होतं. माझ्या शेजारी समीर झोपला होता. त्याला उठवल्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. माझ्या अंगातलं सगळं त्राण एकवटून भीतीने थरथर कापऱ्या हाताने मी हळू समीरच्या दिशेने हात पुढे केला. माझं लक्ष पूर्णपणे त्या पंख्याकडे आणि त्यावरच्या आकृतीकडे होतं. पण त्याच वेळी समीरला स्पर्श करण्याचीही भीती वाटत होती. काय होईल जर तो एकदम घाबरून ओरडला तर? काय होईल जर त्या आकृतीने काही हालचाल केली तर? पण दुसरा विचार मनात आला की कदाचित समीर जागा असेल, कदाचित तो सुद्धा हेच अनुभवत असेल. मी अगदी हळूच माझ्या थरथरत्या बोटाने समीरच्या खांद्याला स्पर्श केला, हलकेच हलवलं आणि त्याच क्षणी समीर झटकन ताठ झाला. त्याने झोपेतून उठल्यासारखी कोणतीही हालचाल केली नाही. उलट तो एकदम स्तब्ध झाला, जणू माझ्या स्पर्शाची वाटच बघत होता. त्याने हळूच त्याची मान माझ्या दिशेने हलवली. खोलीतल्या त्या अंधुक प्रकाशात मी त्याचा चेहरा पाहिला आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. त्याचे डोळे भीतीने विस्फारलेले होते, बाहुल्या रुंदावलेल्या होत्या. त्याचा चेहरा भीतीने अक्षरशः पांढरा फटक पडला होता. कपाळावर घामाचे बारीक थेंब चमकत होते. तो प्रचंड घाबरलेला दिसत होता. माझ्या त्याला उठवण्याआधीपासूनच तो जागा होता आणि घाबरलेलाही होता. त्याचा तो भेदरलेला चेहरा पाहून मला काही विचाराची गरजच उरली नाही. माझ्या मनातली भीती हजार पटीने वाढली होती. तरीही माझ्या तोंडून शब्द फुटलेच. अगदी कापऱ्या आवाजात कुजबुजत मी म्हणालो, समीर, अरे तुला तुला पंख्याला. माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच त्याने जवळजवळ माझ्या तोंडावर हात ठेवला. त्याचे हातही बर्फासारखे थंडगार लागले. तो अत्यंत दाबलेल्या पण प्रचंड भीती भरलेल्या आवाजात कुजबुजला, श्श्श, हळू बोल. मी कधीपासून तेच बघतोय. ते शब्द माझ्या कानावर नाही तर थेट काळजावर आदळले. म्हणजे हा भास नव्हता, हे स्वप्न नव्हतं, हे एक भयानक वास्तव होतं जे आम्ही दोघेही अनुभवत होतो. समीर अर्ध्या तासापासून जागा होता आणि ती आकृती पाहत होता आणि मी आत्ता जागा झालो होतो. आम्ही दोघेही त्या खोलीत त्या लटकलेल्या आकृतीखाली अक्षरशः कैद झालो होतो. त्यानंतर आमच्यात एक शब्दही बोलणं झालं नाही.
दोघांचीही नजर पंख्याकडे खिळली होती किंवा कदाचित आता आम्ही वर बघायलाही घाबरत होतो. फक्त एकमेकांच्या श्वासांचा आवाज आणि पंख्याची अखंड घरघर ऐकू येत होती. बाजूला विशालचं शांतपणे घोरणं सुरूच होतं, जणू त्याला या जगात काय चालू आहे याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. ती रात्र म्हणजे एक न संपणारं भयानक स्वप्न होतं. प्रत्येक क्षण युगासारखा वाटत होता. ती रात्र लवकर संपावी असं वाटत होतं, कारण आम्हाला त्या खोलीतून बाहेर पडायचं होतं. पण सकाळ झाल्यावर काय करायचं, कसं बाहेर पडायचं याचीही भीती वाटत होती. अखेर कशीबशी ती रात्र संपली. खिडकीतून पहाटेचा पहिला किरण आत येऊ लागला तसा जीवात जीव आला. प्रकाशाच्या त्या अंधुकशा धारेतही पंख्याकडे बघण्याची हिंमत होत नव्हती. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि लगेच विशालला उठवलं. त्याला आम्ही दबक्या आवाजातच भीती भीतीच सगळा प्रकार सांगितला आणि त्याचा विश्वास बसेना, पण आमचे चेहरे पाहून आणि रात्रीच्या वातावरणाचा अंदाज घेऊन तोही प्रचंड घाबरला. आता आम्हाला कोणाला काही सांगायची किंवा विचारायची गरज नव्हती. निर्णय आपोआपच झाला होता. ही खोली आत्ताच्या आत्ता सोडायची. आम्ही तिघांनी अक्षरशः घाईघाईत आमचं सामान भरायला सुरुवात केली. कपड्यांच्या घड्या वगैरे करायला वेळ नव्हता. मिळेल तसं सामान बॅगेत कोंबत होतो. खोलीत सामान आवरताना सुद्धा कुणी वर पंख्याकडे नजर टाकत नव्हतं. आमचं एकमेव ध्येय होतं लवकरात लवकर त्या खोलीतून, त्या वाड्यातून बाहेर पडणं. आम्ही घरमालकाला नंतर फोन करून सांगू असं ठरवून आमचं सामान घेऊन धावत पळतच खोलीबाहेर पडलो. वाड्याच्या बाहेर येऊन मोकळ्या हवेत श्वास घेतला तेव्हा कुठे थोडं बरं वाटलं. अंगावरचा भीतीने आलेला काटा हळूहळू कमी होत होता, पण मनातली भीती मात्र कायम होती. त्या घटनेला आज बरीच वर्ष झाली. आम्ही ती खोली का सोडली हे घरमालकाला कधीच सांगितलं नाही. आम्ही परत कधी त्या गल्लीतही गेलो नाही. ती आकृती काय होती, कोण होती, ती तिथे का दिसत होती, या प्रश्नांची उत्तरं आम्हाला कधीच मिळाली नाही. पण त्या रात्रीचा तो थंडगार स्पर्श, समीरचा भीतीने पांढरा पडलेला चेहरा आणि त्याचे ते शब्द, मी कधीपासून तेच बघतोय, हे मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. कधीकधी आजही रात्री अचानक जाग आली आणि नजर पंख्याकडे गेली तर क्षणभर काळजात धस्स होतं. काही गोष्टी, काही अनुभव असे असतात ज्यांचं समीकरण विज्ञान देऊ शकत नाही. कदाचित किंवा कदाचित आपण ते समजून घ्यायला तयार नसतो, पण ते घडतात आणि आपल्या आयुष्यावर एक कायमची खूण सोडून जातात. तर मित्रांनो, ही होती आजची भयकथा. आशा आहे तुम्हाला ती ऐकताना अंगावर काटा आला असेल. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.